तर मंत्रिपद मिळताच नेत्यांनी देवदर्शन घेण्यास सुरुवात केलेली आहे. वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी शेगावात जाऊन गजानन महाराजांचं दर्शन घेतलंय. तर आकाश फुंडकर यांनीही सहकुटुंब गजानन महाराजांचं दर्शन घेतलंय. मंत्रिपद मिळाल्यानंतर या नेत्यांनी आता देवाचं दर्शन घ्यायला सुरुवात केली आहे. संजय सावकारे यांनी दर्शन घेतलेलं आहे, गजानन महाराज यांचं दर्शन घेतलंय. दुसरीकडे आकाश फुंडकर यांनी सुद्धा गजानन महाराज यांचं दर्शन घेतलं. यावेळेस त्यांचं जल्लोषात स्वागत केलं गेलंय. दोन दृश्य आपण पाहतोय. मंत्री झाल्यानंतर संजय सावकारे आणि आकाश फुंडकर यांनी गजानन महाराज यांचं दर्शन घेतलं. संजय सावकारे यांनी तर गजानन महाराज यांच्यामुळेच मंत्री झालो अशी प्रतिक्रिया त्यानंतर माध्यमांना दिली आहे. आकाश फुंडकर यांच्याकडे कामगार मंत्रिपद आलेलं आहे. हे मंत्रिपद मिळताच त्यांनी गजानन महाराज यांचं दर्शन घेतलंय आणि संजय सावकारे यांनी सुद्धा गजानन महाराज यांचं दर्शन घेतलंय. यावेळेस त्यांचं जल्लोषात स्वागत सुद्धा या ठिकाणी केलं गेलं.